नमस्कार मंडळी, मी मनोज गुरव यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. संध्याकाळचे 4 वाजलेत आणि मी चाललो आहे आमच्या ग्राउंडवरती, जिथं आम्ही मॅच भरला आहे मे महिन्यामध्ये. तर मैदान करण्यासाठी आम्हाला पाईप पाहिजे मैदान लेवल करण्यासाठी. ते आम्ही चाललो आहे आमच्या जुनं मैदान, गुरवबंधू मैदान, येथे पाईप आहे तो, तिथे चाललो आहे. तो पाईप घेऊन आता आम्ही दुसऱ्या मैदानात जाणार आमच्या. तर आणि थोडं खेळू पण संध्याकाळी थोड्या वेळाने. तर संपूर्ण व्हिडिओ मी हाच बनवणार आहे, मैदान कसं बनवतो आणि संध्याकाळचं क्रिकेट कोकणातील, म्हणजे आमच्या गावातील टाइमपास म्हणून, असं सिरियसली काय नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ही इकडे आमच्या गावची ग्रामपंचायत आहे आणि इकडे पुढे गेलं की आमचं ground आहे, तिकडेच जायचं आपल्याला आता. जुनं मैदान इथं पहिलं वरती होतं, नंतर आम्ही खाली केलं. इथं कडधान्य वगैरे करायचे, त्याच्यानंतर आम्ही ते खाली बनवलं. सलग 4 वर्ष tournament भरवली गुरवबंधू चषक म्हणून. त्यानंतर आमच्या गावच्या टीमने पण भरवलं होतं गंभीरच्या पॅकर्सने 2 वर्ष. त्यानंतर म्हणा खूप मेहनत करावी लागते इथं मैदान करण्यासाठी, त्याच्यामुळे कोण सहज हे करत नाही, इंटरेस्ट दाखवत नाही, त्याच्यामुळे आम्ही बंद केलं. काय हे आमचं पंचक्रोशीमधील नावाजलेलं असं मैदान होतं, गुरवबंधू मैदान म्हणून. हे आता अर्धी पोरं इकडे आली आहेत, पाईप नेतात ते बघा. काय मेहनत करूची लागतात ते बघा. गुरवबंधू प्रीमियर लीग 11 मे आणि 12 मे का, त्याच्यासाठी या मैदानासाठी ही सगळी मेहनत आहे. त्यांका एकदम मैदान असा प्लेन करूचा. आमका नेऊचा आता दुसऱ्या मैदानावरती. चौघेच जण, बाकीचे कोण नाही आता. हे मुंबईला वाक हात लाव. पण पारे ताट लाव, नाही तर पायार येत. ह्यो मोठो टास्क, ह्यो पार केला की मग गेलो आमचं मैदानात.
दोघांनी राहा इकडे बाजू इकडे म्हणजे.
चला.
गेलो.
चला. काय दगड लावू का?
तिकडे.
दगड लावू.
दगड नको लावू, दगड मी पारे लावतोय, तुम्ही वर.
ये. अरे तिकडे पत्ता तिकडे नाही होता. लाव, सरळ लाव, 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 लाव. थांब, दगड टाकू वर.
दगड टाका.
तिथे दगड टाक. होय. अरे मेल्या, मोठो घे. हायता रांडे, हायता दगड राहणार आता. मोठी घे.
गाडीत कसं चढवला रे तू?
हा, घालू, घालू.
चला लाव.
ढकल ढकल टाक आधी.
काय मेलं दगड?
हा बस.
बंटी तिकडे नेलं.
अरे पडता तिकडे.
इकडे एक दगड, तो एकच दगड पडता ना. आणखी एक वारे होती.
मग.
काय दगड
गेलो.
काय दगड लावतो?
दगड लाव, दगड लाव.
तर दगड नाही लागत आता, ढकलून लागा.
असं लागणार नाही. चढ, चढ.
हे बघ. थांबा थांबा थांबा.
जरा होत रे. वर लागतं आई गावाला, काय करायचं?
तिकडे पडा.
पोटावर येतो बघा.
तिकडे पडा, तिकडे पडा, थांब थांब. तिकडे दगड लावू होते.
तिकडे लाय लई ह्या खाली आहे बघा.
हा तिकडे जाणार ना. असं असं फिरव. अगं. तू थांबा, पडा तिकडे, एवढी मेहनत केला. होय दगड लागतो ना.
काढतो.
काढून लागणार.
बघू.
काढा तिकडे पडत तो.
तिथे खाली पडा.
असं लाव पाहिजे.
टाकून जोर लावा.
हो तिथं.
तू पण ते तिकडे जा, मी चला गेला.
इकडे कोण नाही राणी, इकडे येतात.
नाही जाऊ काय.
गेलो गेलो गेलो, जरा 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 जरा.
गेम जोर लावा. आम्ही इकडे येलो.
नाही नाही रे, नाही. थांब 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 थांब, पडा का? तिकडे सरको होतो तुमच्याकडे.
इकडे इकडे बाळून.
धर धर धर, तू हे धर, ताटात लाव, हा. केदर वड, केदर मान्या धर धर मान्या. गेलो गेलो.
आता काय घाट.
घ्या, तिथं मरू दे.
मोबाईल घे.
डायरेक्ट रस्त्यावर घेऊन जाणार आम्ही. हे बघतोस ना काय तयारी करू लागतात ते, चष्मा लावून नाही होत.
ते ह्याच्यामुळे येतं रे इकडे तिकडे. ए काय जाणार तिकडे घे. तिकडे दगडे तिकडेच घे, तिकडे दगडे.
हे लागतं आहे, जवळ जाऊन घुसलाय हे बघ.
आता लय लांब जातो, 10 मिनिटं लागते आपल्या. ह्यो पाईप येणार नंतर खेळणार आम्ही थोडा वेळ. आता आम्ही वाट शोधता खंयसून नेवचा तर इकडे एक वाट आपण रे डेळा घातलेला आणि हो भाजा वळा वातर इथं झाड पेरूची आहे. पाऊस पडलो की हां कसा वाटतं मुंबईला गावी येऊन? हा.
खूप चांगला वाटता.
किती आंबे खाल्लं की नाही?
खाल्लंय, लय खाल्लंय.
लय ना? जाऊ नको आता, थांब महिनोभर.
जाय कामाक जाऊचा.
कामाक नको जाऊ रे, आता तयारी कर गुरवबंधू प्रीमियर लीगची, ती झाली की नंतर एकदाच जा. इकडे आता वाट हा, पण ती वाट लय जंगलाची जा. केदार, पोपट बघ का इकडे.
पोपट नाही रे.
जाय थंयसून पण.
जाय जाय हे दगडी बाजूक करू काय?
ह्या वाटेन नेवचो आता. वाट हा म्हणता, चला सगळा कोसीत जाऊया आता. आणतात आता. आम्ही डेळा काढून ठेवला होता. भेत नाही रे तो आता, आता बिंदास उडवता.
ढकला ढकला मेला.
चल ढकल.
धमक झाला.
जाऊया, खेळूया थोडा वेळ.
तेवढं मग हय नेऊन दिला तरी ते पार फिरवते.
त्यांका सांग आणि मध्ये घेऊ नको आणि पाय बी मोडून घेतील. उगाच तरी. नको तर करून बसले गाडी खाऊ काम करणार.
मला थंय अजून मोठं तर काम आहे.
काय?
हाळी येत नाही होता.
जाय. रस्त्याने भारी पडला असता. हे शॉर्टकट बरोबर.
तू एकट्यानं काम कर, तुझा पोट खाली होईल.
जायत रे तिकडे. हे माती जर भुसभुस जाण्याच्या फिरत नाही तो पटकन.
आता ते रोज संध्याकाळी येऊन फिरवीत बघ.
त्या मातीचं पीठ होऊन जायचं आता.
हा, म्हणून रोज फिरवलं आमचं संध्याकाळी. बेंचवाल्यानं घेऊन ये 7 वाजता आणि फिरवून ये.
थोडा रावला इसून, इसून त्या भागात नेवता तिकडे पुढे. सरळ कर, सरळ.
फिरवतो.
बघा, जायत ना. अरे पडलो, पडलो.
इकडे, इकडे, इकडे. जाऊ.
गेलो. आता गडगोड डाळा.
गडबड टाक. माहिती आहे ना?
काढला आणि तेव्हा डाळा.
काढला ना डाळा.
काढला आणि तेव्हा डाळा. तिथे दगडी काढायला
आता डेळा बांधतो आम्ही. आता मी डेळा पण लावला या. आता पुढे जाऊया. या बघा.
भारी पडलेलो हा. कूल लागले सगळे हातागत. हे का सगळे कूल लागले हातागत, खाज उठवू लागले आता.
का दुखतंय ना?
तुझे पण लागले की याच्या पायाक लागले माझ्या हाताक.
माझ्या पायाक लागले.
आता इकडनंच खाली.
बघा इकडनं आणलं तिकडनं आणलेलो आहे हो. त्या पलीकडसून. आता थंय नेवचो त्या मैदानात आमका.
अडकलो.
अरे अरे
ए गेलं ना.
असोच असोच घे सगळं. ये नको त्यांका,
इकडे नको, इकडे जाऊ पायात दे पण.
ये नको ती पाठवा.
खै जाऊ इकडे.
हे जायतो बघतोय.
ते आकले टाकले नाहीत की
अरे बाकी कर पाय
होय.
ढकल ना खाली, बांधण कसे नेत?
काय सांगा इकडे घे.
चढ वर. नाही पडलो पडलो पडलो.
काय दाखल त्यांच्या ती
<laughs>
बसा रे दोस्त.
हे कुर्ल्यावाले किती पकडलास रे कुर्ले? किती खय ठेवलास?
आमका पण दे.
काढलास की अजून हत?
पाणी आणतो जरा गार.
तर दाखव, चल बघूया आपण कुर्ले पण बघूया किती पकडले ते दोन्ही.
ए पुढे समर्थ जा पाण्याचं थंडगार.
हे इकडे यांनी कुर्ले पकडला नाही आहेत, दहा एक पकडला म्हणतात. होय रे, भरपूर पकडलास. सगळेच पकडलास की?
नका अजून काढू शकतो. काढताना पण दाखवू.
काजूचे आहेत ना?
आता आमचो पाईप मैदानात इलेलो हा. फायनली आमचो पाईप मैदानात इलेलो हा. आता काय टेन्शन नाही, आता आपण खेळूया थोडा वेळ आणि संध्याकाळी भजनाक जाऊया. ह्या सगळा कल केला, लेवल केला साधारण.
थोडासा पाणी बसला की.
बाहेर बिहेर पाडून जाऊ नको.
ये पुढे राहू नको, बाजूक राहू नको, पाटणच ढकला फक्त.
ही चिल्ली गँग आहे, ही चिल्ली गँगच मैदान करणार आहे याच्या पुढे. उडवा जोरात.
एक लाईन नाही वडला तो पण पाय दुखतो.
पुढची कोंबडी तरी मारू खावी एक तरी.
चांगलं आहे ना, पाणी. ही गाडी फिरूक सांग जरा. ए ए, ही गाडी फिरूक सांग कोणाची जराशी.
बस ना पाटी.
बरा करता कोणतो.
जा मनीष, पकड जा, खाऊया रात्री. जा जा. उडवा जोरात.
लावू शकता पण माका सांगतो.
ये तोंड नको लावू. वरणा पी.
आमच्या टीम मध्ये ना.
हे इकडे ना, इकडे ना मध्ये.
आणून द्या ना, फिरून देते.
दानगे आहे. हा.
आणा लवकर, पाऊस येणार असं वाटतं रे.
मग कोण लागेल पाऊस इलो तर. एवढं पाऊस नाही लागणार रे. वर चढलो तो पडोचा खाली. काढ एक पेरू काढ. माका एक पेरू दे, नाही तर आपलं नाव सांगाय.
माका तरी दे पेरू.
मग कशा चढलं वर?
शोधू कसलो तो हिरवं कसे, थोडं हिरवं थोडं पिकं.
पिक्को दे. <laughs> एक वर चढलो, एक खाला झोडता.
तो खा तुझं पेरू. हो रे.
बघूया.
खायचो.
नको, कच्चो. अरे दात पडतील. हे बघ.
हा पाडतोय.
अरे ती पिक्को काढ, पिक्को काढ.
ये उतार खाली.
अगं कुत्रो आहे रावर. अंगारे.
हे इकडे आता.
अरे ती काशी तर काढू.
हे माका पण टाक. आता जरा खेळूया, टाइमपास करूया. पाय पण झालो आपलो. तुझा कुर्ली उचल, जा लवकर, खाऊन जात नाही तर. गेलो बॉल हरवलो आता.
जा. इधर. कोणता कुत्रा? हा.
सूर्या.
जा. ए, ओय.
शी तनिष, तू बायलो म्हणता.
ए मनडी.
कोण कोण बायलो म्हणतो तुका?
माशा.
तू बायलो म्हणत तनिष का?
उभो.
कोण यो?
हो मनीष. कालिया.
पोरांची जरा मजा घेऊया.
ए काय बोललोय?
बारक्यांकच मारता ना?
मोठ्यांना विचार घालवता.
हा देवा, हे देवा, बारक्यांकच मारता ना?
मनीषा, ती मनीषा. मनीषा.
कोण मनीषा?
ऐका.
याची आयटम की मनीषा?
ऐका ऐका.
मग तुझी, मग तुझी
मनीषा. देवा तुका लाडू वाले म्हटला कुणी?
काढता आणि दुसऱ्यांका ह्या करता. सोडून खेळत जातात. बॉल नाही त्याच्यामुळे मूड गेलो खेळवतो सगळं. यांचा काय चालला रे? काय चालला? ए
ए थांबा, ए थांबा.
सोडव सोडव त्यांका, सोडव.
देवाक मा. मेल्या फेकू नको त्याच्या.
दे.
एका मारा रे, एका मारा, बघूया तुमचे एका.
कोणा? हा एका मारा, एका एका.
एका एका.
ए का नको माका.
देवाच्या पोटात बसलो होतो तो आता.
तुका आपण व्हिडिओ इथे संपूया. आज काय बॉल नव्हतो त्याच्यामुळे खेळला होत नाही आम्ही, इंटरेस्ट नव्हतो आणि पाईप पण नव्हतो, तो पाईप आणला आम्ही आता. तर तुमका आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.